हॅलो मंडळी, कसे आहात सगळे?
हॅलो.
I hope तुम्ही सगळे खूप छान असाल. आम्ही पण खूप छान आहोत. आम्ही सगळे छान रेडी झालोय. आता 4 वाजलेत.
आणि आम्ही चाललो आहोत तुळापूर वडु बुद्रुक येथे श्री छत्रपती संभाजी महाराज यांच्या समाधीस्थळी दर्शन घेण्यासाठी.
तर त्याच्यासाठी आम्ही आता जातोय. अचानक ठरला हा प्लॅन आणि आमच्या ताई, भैया सगळेच येणार आहेत, वरद वेदिका, आम्ही सगळे सोबतच जातोय.
खूप दिवसापासून जायची इच्छा होती, पण काही कामामुळे नाही जाता आलं.
इच्छा होती.
आणि आता निमित्त पण एक छावा चित्रपट पण येतोय मूवी, जो की संभाजी महाराजांवरती आधारित आहे आणि उर्वीला आम्हाला तो मूवी स्पेशली दाखवायचा आहे. तिला आम्ही ऑलरेडी म्हणजे महाराजांबद्दल सर्व इतिहास थोडा थोडा सांगतोच आहे.
थोडी संभाजी सिरियल पण बघतो आम्ही.
स्वराज्य रक्षक संभाजी महाराज यांची जी मालिका आहे ती पण आम्ही तिला दाखवतोय, जेणेकरून तिला म्हणजे महाराजांचं पण इतिहास सर्व समजेल. आणि हाच हेतू आहे की त्या म्हणजे यांनीच तिला समाधीस्थळाचं दर्शन पण होईल आणि आमचं पण सर्वांचं दर्शन होईल. तर त्यासाठी
आणि आता वाजले आहे 4:36.
तुझ्याच वॉचमध्ये टाईम बाबा.
हा.
तर चला आता आम्ही निघतोय, आपण भेटूया समाधीस्थळी.
तर आम्ही घरातून बरोबर 4 वाजता निघालो आणि छत्रपती श्री संभाजी महाराजांची समाधी ही आमच्या घरापासून 20 किलोमीटर होती, म्हणून संध्याकाळच्याच वेळेला निघायचं असं ठरलं. म्हणजे ट्रॅफिक वगैरे सगळं पकडून आम्ही 0.75 ते 1 तासात तिथे पोहोचू. समाधीला जाण्याचा जो रस्ता आहे तो थोडासा दगडी आणि सिंगल रस्ता होता, त्यामुळे जायला थोडासा वेळ लागला. तरी बरोबर 4:45 वाजता म्हणजे पाऊण तासातच आम्ही समाधीस्थळी पोहोचलो. श्री छत्रपती संभाजी महाराजांच्या 2 समाध्या आहेत, एक तुळापूर येथे आणि एक वडु बुद्रुक गाव येथे. तर सगळ्यात पहिले आम्ही आलो श्री क्षेत्र तुळापूर येथे श्री छत्रपती संभाजी महाराज यांच्या समाधीस्थळी दर्शन घेण्यासाठी. हेच ते ठिकाण जिथे क्रूर औरंगजेबाने छत्रपती संभाजी राजे म्हणजेच शंभूराजे यांची हत्या केली होती. 1 फेब्रुवारी 1689 मध्ये शंभूराजे यांना कोकणातील संगमेश्वरात औरंगजेबाचा सरदार मुकरतने कैद करून अहमदनगर जिल्ह्यातील बहादूरगडावर आणण्यात आले. बहादूरगड म्हणजेच आजचा धर्मवीरगड. त्याच गडावर शंभूराजे यांना कैद करून त्यांचे हालहाल करण्यात आले. त्यांचे डोळे फोडले, कानात शिष्य ओतलं, अंगावरची कातडी सोलून काढली. 18 दिवस सलग हाल केल्यानंतर शंभूराजे यांना नगर जिल्ह्यातून तुळापूर येथे हलवण्यात आले. मेन कमानीमधून आत आल्यावरती उजव्या साईडलाच छत्रपती संभाजी महाराज यांचा खूप मोठा असा पुतळा लावलेला आहे. श्री छत्रपती संभाजी महाराज यांचे बरेचसे पुतळे आपल्याला उभे पाहण्यात मिळतात, कारण शंभूराजे यांनी सलग 9 वर्षे न थांबता न थकता जवळजवळ 120हून अधिक युद्धे जिंकली आणि त्यातही एकही पराभव न होता. असा हा एकमेव योद्धा होता ज्याला एक नाही दोन नाही तर जवळजवळ 13 भाषांचे ज्ञान होते.
छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोरच कवी कलश यांची सुद्धा समाधी आहे. कवी कलश हे छत्रपती संभाजी महाराज यांचे प्रिय मित्र होते. छत्रपती संभाजी महाराजांसोबत कवी कलश यांनी पण 40 दिवस अत्याचार सहन केले आणि याच ठिकाणी त्यांची हत्या करण्यात आली, म्हणून त्यांचेही इकडे स्मारक बांधण्यात आले आहे. बहादूरगडावर जवळजवळ 29 दिवस अत्याचार केल्यानंतर कवी कलश आणि छत्रपती संभाजी महाराज यांना तुळापूर येथे आणण्यात आले. सलग 40 दिवस अत्याचार सहन करून छत्रपती संभाजी महाराज यांनी याच ठिकाणी तुळापूर गावात अखेरचा श्वास सोडला. या समाधीच्या परिसरात फिरत असतानाच आम्ही उर्वीला देखील सगळी माहिती सांगत होतो. संभाजी महाराज कोण होते, काय काय त्यांनी युद्ध जिंकली, कसे जिंकले, हे सगळे माहिती आम्ही तिला देतच होतो. कारण संभाजी महाराजांच्या शौर्यगाथा एवढ्या आहेत की आपण एक आयुष्यात एकदा तरी या समाधीवर येऊन नतमस्तक व्हायलाच हवं. समाधीच्या बाहेरच डाव्या बाजूला आपल्याला 3 नद्यांचा संगम इथे बघायला मिळतो. इंद्रायणी, भीमा आणि भामा या 3 नद्यांचा त्रिवेणी संगम इकडे आहे. श्री छत्रपती संभाजी महाराज यांचा जर तुम्हाला इतिहास माहिती असेल तर या जागेवर आल्यावरती आपल्या अंगावर काटा आल्याशिवाय काही राहत नाही, कारण याच ठिकाणी संभाजी महाराजांवर खूप सारे अत्याचार करण्यात आले होते आणि औरंगजेबाने इकडेच त्यांची हत्या केली होती. तर हे सगळं इतिहास जर डोळ्यासमोर आला आणि आपण जर त्या ठिकाणावरती त्या क्षणी तिथे उभे असलो की डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही. कवी कलश आणि श्री छत्रपती संभाजी महाराज यांच्या समाधीच्या अगदी मधोमध हे संगमेश्वराचं प्राचीन मंदिर आहे आणि मंदिराच्या बरोबर मध्यभागी ही अशी दीपमाळ आहे. या मंदिराचा इतिहास देखील प्राचीन आहे. इसवी सन 1633 साली छत्रपती शहाजीराजे यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला होता. या मंदिराचं बांधकाम जरी प्राचीनकालीन असले तरी हे मंदिर आजही चांगल्या स्थितीमध्ये आहे. मंदिराच्या मेन गाभाऱ्यात जाण्याआधी उजव्या बाजूला श्री गणपतीची मूर्ती आहे, तर डाव्या बाजूला विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती स्थापित केलेली आहे.
आणि मेन मंदिरात, मेन गाभाऱ्यात प्राचीनकालीन शिवलिंग आहे. महादेवाचं दर्शन घेऊन आम्ही निघालो इंद्रायणी, भीमा आणि भामा नदीचा जो प्रवेशद्वार आहे तिथे. पण हा प्रवेशद्वार सध्या गेट त्यांनी बंद केलेला आहे. तर तिथे जाण्याचा मार्ग हा मंदिराच्या बाहेरून डाव्या बाजूला आहे. छत्रपती संभाजी महाराज यांना संगमेश्वरावर कैद करून त्यांना बहादूरगडावर नेण्यात आले होते. तिथे त्यांना 29 दिवस अत्याचार करून तुळापूर ह्या गावामध्ये आणण्यात आलं. बहादूरगडापासून तुळापूर हे गाव जवळजवळ 90 किलोमीटर आहे. तर औरंगजेबाने महाराजांना इकडे का आणलं हा असा प्रश्न आपल्या मनात नक्कीच येतो. याचं कारण म्हणजे तुळापूर या गावात इंद्रायणी, भीमा आणि भामा या तीन नद्यांचा असा त्रिवेणी संगम आहे. त्रिवेणी संगम म्हणजे हिंदूंसाठी पवित्र जागा असे मानण्यात येते. त्यामुळे औरंगजेबाने महाराजांना बहादूरगडावरून तुळापूर या गावात हलवले आणि याच ठिकाणी इंद्रायणी, भीमा आणि भामा या त्रिवेणी संगमावरती ठार मारण्याचे ठरवले. श्री छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर सलग 40 दिवस अत्याचार करून झाल्यानंतर औरंगजेबाच्या आज्ञेवरून 11 मार्च 1689 रोजी श्री छत्रपती संभाजी महाराज यांचे मस्तक कलम करण्यात आले आणि त्यांच्या शरीराचे तुकडे याच त्रिवेणी संगमावर फेकण्यात आले. त्यावेळी जवळजवळ औरंगजेबाचे तुळापूर या गावात 2 लाख सैन्य होते. त्यामुळे औरंगजेबाने असे आदेश काढले की कोणीही या शरीराच्या तुकड्यांना हात लावणार नाही. त्यामुळे इच्छा असूनही कोणीही शंभू महाराजांच्या शरीराच्या तुकड्यांना हात लावायची हिंमत करत नव्हतं. आता आम्ही निघणार होतो वडु बुद्रुक येथे, पण जाण्याच्या आधी तिथे बुक स्टॉल होता म्हणून जिजामातांचं आम्ही हे बुक घेतलं आणि थोडासा उसाचा रस पिला आणि तिथून निघालो वडु बुद्रुक येथे. वडु बुद्रुक हे गाव नदीच्या पलीकडेच आहे आणि तुळापूर या गावापासून 14 किलोमीटर आहे. वडु बुद्रुक येथे सुद्धा महाराजांची दुसरी समाधी आहे. हीच ती जागा जिथे महाराजांच्या देहाला अग्नी देण्यात आला होता. जेव्हा छत्रपती संभाजी महाराज यांचे देहाचे तुकडे नदीकाठावर फेकलेले होते तेव्हा कोणीच त्या तुकड्यांना हात लावायची हिंमत करत नव्हते. त्याच नदीकाठी कपडे धुण्यासाठी आलेल्या जनाबाई पलटीन यांनी छत्रपती संभाजी महाराज यांच्या देहाचे तुकडे बघितले. जनाबाईसोबत गोविंद महाल आणि वडु बुद्रुक गावातील काही नागरिकांनी एकत्रित येऊन शंभू महाराजांच्या शरीराचे तुकडे एकत्रित केले.
पण जेव्हा महाराजांच्या देहाला अग्नी देण्याची वेळ आली तेव्हा औरंगजेबाच्या भीतीने कोणीच समोर येत नव्हते. त्याचवेळी गोविंद महार यांनी हिंमत दाखवून औरंगजेबाला न घाबरता आपली मालकी हक्काची जमीन जी की वडु बुद्रुक गावात आहे ती त्यांनी महाराजांच्या देहाचे अंतिम संस्कार करण्यासाठी दिली. हीच ती जागा जिथे श्री छत्रपती संभाजी महाराज यांच्या देहावर अंतिम संस्कार करण्यात आले. या समाधीजवळ देखील छत्रपती श्री संभाजी महाराज यांचा भव्य असा पुतळा आपल्यास पाहायला मिळतो. समाधीचे दर्शन करून बाहेर आल्यावरती ज्या परिवारांनी इकडे महाराजांच्या शरीरावर हिंमत दाखवून अंत्यविधी केले त्यांचे देखील इथे स्मारक बांधण्यात आले आहे. तर आज आम्ही दोन्ही समाधींचे छान असे दर्शन घेऊन मस्त संध्याकाळ घालवली आणि रात्रीचं जेवण बाहेर करून मस्त असा दिवसाचा एंड केला. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा आणि जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही पुणे शहराच्या आजूबाजूला राहत असाल तर नक्की जाऊन एकदा तुळापूर येथे जाऊन महाराजांच्या समाधीचं दर्शन नक्कीच घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.